Audio Jungle.
Sakori धाम या गावामध्ये नवरात्री निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला या सप्त्याचं आयोजन दिसतं आहे. आजचा माझ्या माहितीप्रमाणे तिसरा दिवस आहे. बाळू महाराज गिरगावकर यांचं पहिल्या दिवशी कीर्तन संपन्न झालंय. हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांचं दुसऱ्या दिवसाला झालंय आणि आज तिसऱ्या दिवसाची सेवा जी आहे ती हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले यांची संध्याकाळी या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण पाहू शकता पाठीमागं या पुऱ्या लाटण्याचं काम या महिला करत आहे. या महिला ज्या आहेत त्या गावच्याच आहेत आणि संध्याकाळचा जे जेवणाचा मेनू आहे तो पुरी गुळवणी आणि चटणी असा अगदी गावरान पद्धतीचा मेनू या ग्रामस्थांच्या वतीने करण्याचं यांनी ठरवलेलं आहे. तुमचं नाव काय?
पूजा राजेंद्र डेरे. आम्ही पुऱ्या करत आहोत.
हा, काय करताय? पुऱ्या करताय हे दिसतंय, पण आज का करताय?
आज आमचा पार आहे, त्याच्यामुळे आम्ही पुऱ्या करत आहे.
पहारा म्हणजे काय?
सप्त्याचा दिवस एक.
म्हणजे सप्त्याचा तुमच्या मळ्यासाठीचा दिवस आहे आजचा.
हो.
मग तुम्ही घरचं काम सोडायचं आणि इथे यायचं का?
हो, मग स्वयंपाक करायला नको का?
म्हणजे हे सगळे गावातल्याच महिला आहेत?
हो, सगळ्या माळ्यातलेच आहेत.
कोणता मळा आहे तुमचा?
गाडगे माळवाडी, नेरकर माळा, पूर्व गाडगे माळा.
म्हणजे सगळ्या मळ्याचा एक. या गावची परंपरा अशी आहे की प्रत्येक मळा जो आहे त्याला प्रत्येक दिवसाची जी अन्नदानाची सेवा आहे ती विभागून दिलेली असते आणि त्याच गावातल्या त्याच मळ्यातल्या महिला या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसत आहेत. आपण जर पाहिलं तर 40 ते 50 महिला या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आजी, किती वेळ झाला काम करताय?
आम्ही 11 वाजल्यापासून आले इथं.
11 वाजल्यापासून आले.
हा.
आता किती वाजेपर्यंत होणार आहे?
आता या 4 वाजेपर्यंत, एखाद्या वेळेस 4:30 वाजतील.
किती आहेत गहू हे?
3 पोती.
3 पोती गहू आहेत.
हा.
किती लोक जेवतील याच्यात?
आता रात्री जेवले आज 2-2.5 हजार रुपये, 2,500 लोक. आज आता काय माहिती त्याच्यावरून आता कितपत येतात कितपत नाही. आज माणसं जास्त वाढतात का कमी होतात याचं कसं सांगू शकतो. पब्लिक आहे ते शेवटी.
तुम्ही कुठल्या मळ्यातले?
आम्ही ह्याच गावातले.
नाही, नाही, मळा
मळा पूर्व गाडगे मळा.
हे तुमच्या गावची परंपरा आहे ना, ज्याच्या मळ्याचं जेवण आहे त्यांनी करायचं.
हा हा हा, पाराच आहे आमचा. हा हा, पारा देवाचा.
हा हा, त्याला काय म्हणतात? पहारा. हा, देवाचा पहारा या ठिकाणी म्हटलं जातंय. आणि गावचे जे लोक आहेत ते याच्यामध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कितवा दिवस आहे कीर्तनाचा आजचा आणि गावामध्ये आता हे सगळ्या महिला काम करतायत, कुणी आचार्य दिसत नाहीये, फक्त पुऱ्या तळण्याचं काम आहे गावची लोक करतात. कसं नियोजन आहे?
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र साकोरी गावामध्ये या ठिकाणी अखंड भागवत हरिनाम सप्ताहाचा आजचा हा तिसरा दिवस आणि आजच्या तिसऱ्या दिवसाचे कार्यक्रम सकाळपासून दैनंदिनी कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेले आहेत. सकाळी 4 ते 6 काकडा भजन, त्याचप्रमाणे सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत भागवत पारायण आणि सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ आणि रात्र 6:30 ते 8:30 या वेळामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले यांचं सुश्राव्य असं हरिकीर्तन सेवा या ठिकाणी होणार आहे. आणि तदनंतर या ठिकाणी महाराजांचा सत्कार, संत पूजन या ठिकाणी थोर देणगीदात्यांच्या वतीनं होत आहे, त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे रात्री 8:30च्या नंतर जो महाप्रसाद आहे, समस्त नेहरकर, गाडगे पूर्व, गगे आणि गायकवाड मंडळींच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसाद आहे. अगदी सकाळपासून इथं पाहिलं तर ग्रामस्थांना अगदी आनंद होईल असा या नेहरकर, गाडगे पूर्व, गगे आणि गायकवाड मंडळातील सर्व महिला भगिनी 11 वाजल्यापासून तर आतापर्यंत या ठिकाणी स्वयंपाकाचा कार्यक्रम आणि अतिशय पुरे लाटण्याचा व्यवस्थित कार्यक्रम या ठिकाणी करता आहेत आणि आचार्य मंडळी त्यांचं काम त्या ठिकाणी करत आहेत आणि उत्कृष्ट असा हा कार्यक्रम या ठिकाणी पार मी डेरे आवटी कालेकर मळ्यात आहे.
तुम्ही कोणत्या मळ्यात आहे?
आमचा या ठिकाणी 6वा दिवस आहे आणि त्याही दिवशी अगदी यथेच्छ असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही पार पाडू यात काही शंका नाही.
म्हणजे जे 7 दिवसाचे आहेत कार्यक्रम ते प्रत्येक मळ्याला अन्नदान दिलेलं आहे का?
हो, या ठिकाणी 7 मळ्या वाईज या ठिकाणी 7 दिवस आणि 7 मळ्यांना या ठिकाणी ते टोटल अन्नदान दिलेलं आहे.
साकोरी धाम या ठिकाणी हा अखंड हरिनाम सप्त्याचा यज्ञ चालू आहे. या यज्ञामध्ये आजचा तिसरा दिवस आहे आणि हा 7 दिवसाचा सप्ताह आणि 8व्या दिवशी काल्याच्या कीर्तनानं या नवरात्रीच्या कीर्तन सप्ताहाची सांगता होणार आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, साकोरी धाम.